या महाराष्ट्रामध्ये जाऊन विचार पोहोचवला आंबेडकरांचा आणि एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लोकांच्या हिम्तीवर लोकांच्या प्रेमाने लोकांच्या साथीने सामान्य कार्यकर्त्याच्या पाठिंबाने लढणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब इथे उपस्थित असणारे त्यांनी पुन्हा शाहिल्या देवी होळकरांचा जो विचार आहे आणि जो वारसा आहे तो सक्षमपुढे पुढे गेलेला आहे असे श्रीमंत भूषण राजे होळकर साहेब पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मांड हो। इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार व या उपस्थित असणारे या तालुक्याचे व या परिसराचे सर्व निष्ठावंत आणि स्वाभिमानी नागरिक बंदवारी बघितले लहानपणीपासून मोहिते कुटुंबाचं आणि पवार कुटुंबाचं एक वेगळं नात आहे माझे आजोबा कैलासवासी अफ्स पवार यांनी काम केलं तिथं शेतकऱ्यांना न्याय मिळावं यासाठी हो। या मोहिते कुटुंब झडत होत आणि त्यांच्याबरोबर माझे आजोबा सुद्धा तिथं काम करत होते माझ्या वडिलांचं नानपण मध्ये गेलेलं माझ्या मैत्रांकडून मोठ्या परिवारांबद्दल विजयदाबद्दल हे खूप काही मी ऐकलेलं आहे आदरणीय साहेबांना भेटण्यासाठी जेव्हा विजयदादा यायचे मी भेटायचो नमस्कार करायचो आशीर्वाद घ्यायचो असं वेगळं नात पवारांचं आणि गोट्यांचा आहे मग त्या काळात जे काय झालं ते जसं नागरिकांना आवडलं नाही आणि चुकल्यासारखं वाटत होत तसं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटत होत पण आज म्हणतो का जेव्हा मोहिते आणि पवार एकत्र येतात तेव्हा एक वेगळी चमक आणि धमकी आपल्याला बघायला मिळते आज स्टेजवर तीन चमक आणि धमकी बघायला मिळते पवार साहेबांचं सोलापूरचं फार वेगळं नाटक पवार साहेब जेव्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस होते तेव्हा सोलापूरची जबाबदारी साहेबांना दिली होती आणि त्या काळामध्ये एस टी पवार साहेब इथे आणि इथे असणाऱ्या नाती जोडली साहेबांना पहिल्यांदा जेव्हा मंत्रीपद मिळालं तेव्हा पहिल्यांदा पालकमंत्रीपद जर कुठल्या जिल्ह्याचं मिळालं असेल तर ते या जिल्ह्याचं सोलापूर जिल्ह्याचं त्यावेळेस तिथं मिळत होत साहेबांनी पूर्वीपासून माणसं जोडली सामान्य कार्यकर्त्यांचा विश्वास तिथं संपादित केला सामान्य लोकांसाठी आपल्याला काय करता यासाठी प्रामाणिकपणे त्या पासून आतापर्यंत सत्य असले काय नसले काय शेवटी साहेब लोकात लोकांची चर्चा करतात आणि लोकांसाठी योग्य असं धोरण हे साहेब नेहमी आणताना आपण सर्वांनी बघितलं तसं तुम्ही बघितलं तर या भागामध्ये कारखानदारी आहे या भारतामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने कुठे असतील तर ते आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि इथं असताना प्रत्येक कारखाना जेव्हा तेव्हा तेव्हा त्या कारखान्याला जर कुणी मदत केली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी मदत केलेली आहे एकोणीशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये साहेबांनी इथं लक्ष घातलं होतं खासदार असताना सुद्धा या परिसरामध्ये लक्ष घातलं होतं जेव्हा तेव्हा दुष्काळ असेल तेव्हा लोकांना इथं मदत केली या महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही व्यक्ती नसेल ज्यांना साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांनी आणलेल्या योजनेतून स्पर्श केला नाही असा कुठलाही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही तुम्ही घ्या ते आदरणीय पहिल्यांदा आणलं रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जर मदत तुम्ही शेतकऱ्याला दिली असेल तर ते आदरणीय साहेबांनी त्या काळामध्ये दिले जेव्हा उसाचा शेतकरी आज जिथात तेव्हा साहेबांनी मदत केली कांड साहेबांनी मदत केली दूध उत्पादक शेतकरी असेल त्यांचे मुलं असे, त्यांच्या शिक्षणासाठी तर पवार साहेबांनी जे जे ते प्रामाणिकपणे केलं आणि म्हणून तुम्हाला सांगतो असं एक सुद्धा व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये असेल ज्याला पवार साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्पर्श केला नाही ही ताकद पवार साहेबांची आहे या जिल्ह्याने या महाराष्ट्राने साहेबांवर प्रेम केलं या मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नेहमी नेहमी इथे असणारी जनता पवार साहेबांबरोबर उभी राहिली पण दोन हजार चोवीसच इलेक्शन थोडस वेगळे पवार साहेबांवर तुम्ही आहात पवार साहेबांबरोबर हे निष्ठावंत पदाधिकारी आहेत निष्ठावंत कार्यकर्ते आहेत या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्वसामान्य

तिथं गेल्यानंतर फक्त पद्धतीचा प्रतिसाद लोक देतात अहो साईच्या काचा सुद्धा आधार लागताना दिल्ली सुद्धा तिथे हादरते तर मी तुम्हाला विचारतो हे hey, इलेक्शन तुम्ही सर्वजण ताब्यात गेला तर नाही गेला एवढा कमी आवाज चालला नाही हात करून तुम्ही पवार साहेबांना पाठिंबा द्यायचा

कुस्ती जिंकल्यानंतर अरे वा आपण लय भारी पैलवान झालो दुसऱ्या कुस्तीमध्ये त्याला विजय मिळाला आणि मग त्या पैलवानाला असं वाटलं अरे वा अजून मोठा पैलवान आपण झालो असे अनेक पैलवान साहेबांनी तिथे नेते म्हणून राष्ट्रीय दृष्टिकोनातून तयार केले आणि त्यातल्याच काही पैलवानांना असं वाटायला लागलं की चला आता वस्तादा बरोबर आपण कुस्ती करूया मला सांगायचे डाव हा राखून ठेवतो आणि या इलेक्शन मध्ये जे तुम्ही गद्दारी केलेले के लोक आहेत तुम्हा आपल्या सगळ्यांना विचारणा सोडून केलेले आहेत त्यांना या राजकीय कुस्तीमध्ये चितपट केल्याशिवाय आपण जायचं नाही गोविंद बाबू पाटलांनी या परिसरासाठी खूप त्याग केला त्यांचा त्याग हा खूप मोठा होता तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका कारखाना आधीरा आधीरा कारखाना व्हावा यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले मला वीस वर्ष त्यांनी चप्पल घातली होती बरोबर नाही आणि मग त्यांनी तो त्याग केला तुम्ही जे सहकार्य आणि पाठिंबा दिला त्याला यश त्या काळामध्ये आलं आणि आपला सर्वांचा लाडका कारखाना त्यावेळेस उभा राहिला आणि पवारसाहेब त्या कारखान्याच्या उद्घाटनासाठी आले होते होते का नव्हते आणि मग तिथं सांगलीची चप्पल ही बापूंच्या पायामध्ये आपण सर्वांनी मृत्यू घातली आज काय त्या कारखान्याची परिस्थिती घर घर आपण की त्याच्यामध्ये चूक नाही फक्त एकच चुकीच्या लोकांच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून या महाराष्ट्रात सर्वात मोठं पद कुठलं असेल तर ते मुख्यमंत्री पद आहे आणि त्या पदाकडे ने त्या नेत्याकडे आपण गेले आणि त्यांनी सांगितलं की आपला कारखाना आपल्याकडे राहिला

साडेपाच हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अँब्युलन्स मध्ये सामान्य लोकांची लोक ज्या गाडीमध्ये दवाखान्यापर्यंत पोहोचवली जातात त्या अँब्युलन्स मध्ये साडेपाच हजार कोटीचा भ्रष्टाचार केला त्यांच्या

फार वेगळ्या जणांचं राजकारण झाले आता इथ ते कुठे गेले मला माहित बोलणार नाही विचार का पोलीस आले ते म्हणणे काय तुम्ही लोकांच्या बाजूला लोकांचा हिताचा निर्णय घेत शिवशामुखी आंबेडकरांच्या विचारावर तुम्ही राहिला आणि जी उभी पांडुरंगरायांच्या विचाराने म्हणजे आता महाराष्ट्राचं पावन असेल तर मंदिर आहे आणि तुम्ही संतांचा विचार जपत आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिला आणि सत्तेच्या लोकांबरोबर तुम्ही नाही गेला म्हणून त्यांच्यावर आज आताच इथं कारवाई झालेली आहे तानाजी सावंत जाणकार साहेबांना भेटले देल काय म्हणले तुम्ही जर भाजपला आणि भाजप भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा नाही दिला तर आम्ही तुम्हाला जेल मध्ये टाकू आता दाबांकडे जबाबदारी सत्तावन्न गावाची आहे जानकर साहेबांच्या संघातून ते स्वतः देणार आहे स्वतःची इथं आपली तुटारी वाचवण्यासाठी आपला स्वाभिमान राखण्यासाठी मी तुम्हाला विचारतो भाजप भाजपचा मित्र पक्ष आणि जे आमच्यातले नेते आता सत्तेत गेले

आमच्यावर कारवाई झाली कारवाई होणार हे आम्हाला पण माहिती असताना सुद्धा जेव्हा आपण भूमिका घेतो त्याला आपण खरी भूमिका बघतो आणि तीच भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे साहेबांबरोबर राहिलो लोकांबरोबर राहिलो विचारांबरोबर राहिलो आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे आमच्या कारवाई केली कारवाईला आम्ही कापड लहानपणी पासून एकच गोष्ट आम्ही शिकलो आहोत की दिल्ली सोबत मराठी माणूस कधीही झुकत नाही जेथे चुकले त्यांचं काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे नऊ खासदार किती तिकीट मिळणार होते किती मिळाले दोन का चार चार मिळाले दोन कुटुंबातील दोन बायचे पण जाऊ नका हरकत नाही पण लोकांनी उपाधी वाढवणाऱ्याचा माणूस हे चिन्ह आहे साहेब आहे विचारलं इतकं मनावर घेतलेले प्रत्येक ठिकाणी इलेक्शन हे सामान्य लोकांनी हातामध्ये घेतलंय आणि म्हणून तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस खासदार हे आपल्या महाविकास आघाडीचे बरोबर या देशामध्ये सुद्धा खूप मोठं परिवर्तन होणार आहे चार जूनला तुम्ही टी व्ही बसा तेव्हा मी तुम्हाला विनंती करतो की एकटा बसू नका वीस पंचवीस लोक घेऊन तुम्ही बसा आणि फुलाल जवळ ठेवा माऱ्याचा फुला तर आपल्या अंगा पडणारच आहे पण या महाराष्ट्रामध्ये दा आणि दे या देशामध्ये एक परिवर्तनाची लाट आता झालेली आहे आणि चार जून ला निकाल जेव्हा लागेल तेव्हा भाजप या देशातून हद्दपार झालेलं हे तुम्हाला सर्वांना बघायला मिळाले मोदी साहेबांच काही दिवसांपूर्वीच भाषण जर तुम्ही बघितलं तर ते विकासावर बोलत होते आणि जेव्हा पहिलं सत्र हे इलेक्शन जेव्हा झालं उत्तर प्रदेश असेल वेस्ट बेंगॉल असेल बिहार असेल महाराष्ट्र असेल नागपूर असेल तिथे हवेवर भाजपला मिळत होत त्या भागामध्ये पराजय भाजपला दिसायला लागला त्यामुळे मोदी साहेब जे विकासावर बोलत होते दोन दिवसापूर्वी त्यांची सभा झाली त्या सभेमध्ये ते आता काय बोलतात हिंदू आणि मुस्लिमवर बोलतात

त्यांना जेव्हा कंदल होते तेव्हा मी तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये सामान्य लोकांच्या मुलाचे टोपी फुटतात सामान्य लोकांचे दुकानं जातात घर जातात आणि हे जे दंगल झालेले का लोक काय करतात ते हेच मध्ये बघून फक्त तमाशा बघतात त्यामुळे ही वेळ हा परिवर्तन करून आणायचे आणि भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी एक तिथे एक छुटीने तिथे उभा राहायचे आणि तुम्ही सर्वजण मनापासून तिथे एक छुटीने उभा राहा असा विश्वास इथं व्यक्त करतो त्याच्या बरोबर जाता जाता फक्त तुम्हाला दोन तीन विषय या भागातले सांगतो मग काही कारखाना आहे मग काही जेव्हा अडचणीत होता तेव्हा साहेबांनी मदत केली बारामती रोजी सुद्धा त्या काळामध्ये काही पैसे अजून आमचे बाकी आहेत कुठल्या कुटुंब तो कारखाना बसत कुठल्या कुटुंब अहो काय सांगू त्या कुटुंबाच त्यांच्या वडिलांनी खूप मोठं काम केलं आदर त्यांच्याबद्दल पण ही पुढची पिढी खास करून जे लहान मुंबई काय नॉर्यच आपल्या या चिन्हाच्या उभं राहायचे उशीच्या पाण्याचं नियोजन हे आपण सर्वांनी बघितलंय जेव्हा जेव्हा भाजप येतं सोलापूरला पाण्याची जरुरत असताना सुद्धा तिथं पाणी शोधलं जात आणि उन्हाळ्यामध्ये आज आपण सरुण सर्वजण आश्चर्य आलेलोय अ काय भाजपचे नेते मला भेटतात आणि काय म्हणतात माहिती शेतकऱ्याच्या बाबतीत काय टेन्शन नाही मी म्हणलं काय बाबा ते म्हणतात काय आम्ही वर्षाला त्याला सहा हजार म्हणजे काय अरे मत विकत घेतल्यासारखेच आहे मी शेतकऱ्यांना विचारतो तुम्हाला जर सहा हजार रुपये मिळत असेल तर तुमचं मत काय भाजपने विकत घेतलं का घेतलं का अरे तुमचा स्वाभिमान काय विकण्यासारखा आहे का आपला हे म्हणतात चार हजार दिले म्हणजे आम्ही विकत घेतलं अहो आमच्या रुपये भाव मिळाला असता प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये किती टन कांदा काढतो सांगा एक वीस जर दहा रुपये मिळाले ते दीड लाख होतात वीस रुपये मिळाले तरी ते तीन लाख होतात तीस रुपये मिळाले तर साडेचार लाख रुपये होतात आमच्या कांद्याचं भाव किती असतात आम्ही लाखो खेळलो असतो तुम्ही सहा हजार रुपये देताना आम्हाला म्हणता लेबर ती काय परिस्थिती आज किती बाब दुधाचा एकवीस बावीस तेवीस रुपयामध्ये ते भाजप कुणी आपला विचार करत नाही त्यांना फक्त नेत्याचं पडलेलं आहे आणि या नेत्यांना फक्त स्वतःचं पडलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की काही झालं तरी आपल्याला या मतदारसंघातून या महाराष्ट्रातून भाजपला हद्दपार करायचं आहे करायचं नाही काय देताना जेलपेक्ष असं वाटतं आणि आपल्या सर्वांना काय कळत भाजपला हद्दपार करायचं कारण ना मग मी जी गोष्ट देतो त्याला फक्त आपण सर्वांनी द्यायचा रामकृष्ण अरे नाही काय ना आवाज मोठा वाईस आवाज रामकृष्ण अरे वाजत वाचत नाही रामकृष्ण अरे राम तुमचं वातावरण बघितलं तर मला असं वाटतंय की आपल्या या दुसऱ्या आपल्या या तालुक्यातील लोकसभेसाठी कमी कमी पन्नास हजाराची विक्री किती मिळेल सर्व तालुक्यात लोकसभेसाठी फक्त विधानसभा मतदारसंघ निघणार तर कमीत कमी किती विक्री मिळणार किती निघणार

पाडलं होत आता सुद्धा या सरकारने आरक्षण दिले तो एवढं सुद्धा सांगतो तुम्ही सर्वजण भक्कम पवार साहेबांबरोबर मोठ्या कुटुंबा बरोबर आणि तसाच दुपारी माणूस या चिन्हा बरोबर विश्वास व्यक्त करतो